आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा पंढरपूरला आहे आणि मला बाय कार जायचंय म्हणून आधी उभा राहिलो बाकीच्या बसा खाली माझ्या प्रचार सभेनिमित्त आपल्या देशाचे नेते आपल्या सर्वांचे मार्गदर्शन आजने पवारसाहेब आजने मोठे दादा माझे आमदार पवार साहेब माझे आमदार साळे साहेब माझे मित्र तुमच्या सर्वांचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख माझे दुसरे मित्र डॉक्टर अनिकेत देशमुख आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले राजमाता देवेंचे वंशज भूषण राजे होळकर साहेबांचे ज्येष्ठ सहकारी बाबू गायकवाड माझे शिक्षण क्षेत्रातले आणि क्रीडा क्षेत्रातले मार्गदर्शक आदरणीय पी सी जपकेसर शरदादा फुळे संभाजीराजे शिंदे बंगराव प्रशांत धनवीर सूरज बनसोडे शेखर माने आमचे पक्षाचे निरीक्षक सक्षना सलकर जिल्हा परिषदेच्या माझ्या अध्यक्षा जे मला या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी आणि सांगोलवा तालुक्यातील सर्व आबासाहेबांना मानणारे मतदार बंधू भगिनी साहेबांना मानणारे मतदार बंधू भगिने दिवाळीच्या दरम्यान मी माध्यमांच्या माध्यमातून इच्छा व्यक्त केली की माझी खासदार किलो उभा राहायची छान पक्षाकडं मागणी केली आणि मोठेदारांच्या आदेशाने मी जिल्ह्यात फिरायला सुरुवात केली जिल्ह्यात फिरत असताना आवर्जून मला या ठिकाणी सांगायचं आहे मी भारतीय जनता पार्टीत होतो तेव्हा परंतु साहेब मी जसं फिरायला सुरू केलं मौद मध्ये एक कार्यक्रम होता आणि तिथं आबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम होता आणि तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी मला बाबासाहेबांना बोलवलं जवळजवळ दोन हजार लोकांची मिरवणूक काढली आणि त्या सभेमध्ये शेकापच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं मला त्या ठिकाणी काय <laughs> बे झालं तरी येणारी लोकसभा निवडणूक तुम्ही लढायची कसल्याही परिस्थितीत लढायची पहिला आग्रह या जिल्ह्यात कुणी धरला असेल तर मौज मधल्या शेकापच्या कार्यकर्त्यांनी असंच फिरत राहिलो सगळ्या तालुक्यांमधून मतदारसंघातल्या प्रत्येक गावात प्रत्येक गावात गेल्यानंतर आदरणीय मोठे दादांनी आदरणीय आरा साहेबांनी कशा पद्धतीनं या जिल्ह्याचा राजकारणाचा समाजकारणाचा गाडा हाकला या बाबतीत सविस्तरपणाने मला सांगितलं जुन्या आठवणींना उजाळा देवा दादा हे नेहमी आम्हाला घरात बसले की मुलांना सांगते दादा आम्हाला सांगतात की सहकर्म असे वाढले एकशे एकोणीशे अष्ट्यात्तर साली दादा एकटे पडले होते या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये दादा एकटे पडले होते दादांना खऱ्या अर्थाने कोणीच साथ दिली त्या काळामध्ये तर स्वर्गीय आबासाहेबांनी दिली सुधाकर मालकांनी दादा आज सुद्धा ठणकावना आम्हाला सांगतात त्या काळात या कुटुंबांनी साथ दिली तुम्ही कुठल्याही पक्षात जावा परंतु वैयक्तिक असा काही विषय आला की आबासाहेबांचं घर सोडायचं नाही परिचारक मालकाचं घर सोडायचं नाही त्यांच्या माग ठामपणाने उभं राहायचं म्हणून मी बैलगाड्या शर्यतीत सांगितलं त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीत होतो जाहीर पंचवीस हजार माग होता त्या दिवशी वाहिनी कि बाबासाहेबांच्या माझ्या मैत्रीत अंतर येणार नाही कसं आणि आज तर साहेबांसमोर दादांसमोर सांगतो तुम्हाला कि देशमुख कुटुंबात आणि मोहिते पाटील कुटुंबात केसभर सुद्धा अंतर येणार नाही जिल्ह्याची काय परिस्थिती होती त्यावेळेस धोरण आबासाहेब आकायचे परिचारक मालक आकायचे माध्यमातून ते रा, जिल्हाभर राबवलं जायचं आणि ही तिघ पवार मार्गदर्शन घ्यायचे जिल्ह्याची घडी यांच्या कालावधीत कधी मोडकळीच निघाली का आपला जिल्हा कधी माग गेला का तुम्हीच सांगायचं सगळ्यांनी मोठे नाही ऐकू द्या जरा हेच मी गेले सहा महिने तुमच्या सगळ्यांकडून ऐकलं सगळ्यांना भीती होती त्यातल्या त्यात सांगोला तालुक्याला सगळ्यात जास्त भीती होती ती मग भारतीय जनता पार्टीतनं उभा राहतोय काय आणि ह्याला मतदान कसं करायचं इच्छा तर नाही खरं मतदान कसं करायचं होते सगळ्यांच्या मनामध्ये परंतु नशिबाने माझी उमेदवारी ना नाकारली गेली नाकारल्यानंतर घरी बसलो होतो आठवडाभर तर जिल्ह्यातल्या लोकांनी दादांना बसू दिलं नाही दादांना फोन फोनवर फोन काय फोन फोन। काय लोक येऊन भेटत होती ती भायाला पाठवा आमच्याकडे आम्हाला बोलायचंय बायाबरोबर जसं जसं फिरायला चालू केलं तसं तसं लोकांनी समस्या सांगायला चालू केल्या करमाळा भागात गेलो माडा भागात गेलो पंढरपूर भागात गेलो तिथं सांगितलं भैया उजनेला लईच कारभारी झाले कोण बि उठते बोगद्याचा दरवाजा उघडते कोण बे उठते कॅनलचा दरवाजा उघडते कोण बे ते धरणाचा दरवाजा उघडते अडुसष्ट टक्के धरण भरलं होतं या वर्षी वर्षाचं नियोजन व्हायला पाहिजे होतं आणि सगळ्यांना पाणी द्यायला पाहिजे होतं तीन तीन महिने कॅनल चालू राहिला पंढरपूर भागातला आणि मोहोळ भागातला गणेश पाटील आहे नित्र स्टेजवर त्यांना आहे की मोर्चा काढला मोहळ आणि पंढरपूर मधल्या लोकांची बाज झालं पाणी आम्हाला पाणी नको आहे आज परिस्थिती अशी झालेली आहे की आपला निम्मा जिल्हा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त होतील अशी परिस्थिती निर्माण झालेली कोणामुळे झाली कोण एक मालक नाही कारवाई एक नाही आपल्या जिल्ह्याला एक विचार राहिलेला नाही जिल्ह्यामध्ये ते आपापल्या तालुक्यापुरतं पुरत बघायला लागले जिल्ह्याचं म्हणून राजकारण या जिल्ह्यात होत नाही समाजकारण होत नाही त्या काय का संस्था चालत होत्या प्रत्येकाने एकामेकाची ओढायचीच आणि एकामेकाची जिरवायची एवढंच धोरण गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये राबवलं गेलं म्हणजे हे सगळं ऐकून घेतल्यानंतर करमाळ्यात सुद्धा मला काय गावात पोरं भेटली अण्णांच्या घरी पोरं भेटली हे इलेक्शन तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही लढायचं नाहीये लवकर निर्णय घ्या साहेबांची तुतारी हातात घ्या जाईल तिथं जाते धर्मात भांडणं लावली जातील शाह फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र आता राहिलेला नाही आणि खऱ्या अर्थानं जर हा विचार पुढे यायचा असेल तर साहेबांच्या पक्षाच्या चिन्हावर तुम्हाला उभं राहायला लागेल तरच आम्हाला तुम्ही तोंड दाखवायचं असं कार्यकर्त्यांनी प्रेम वजा दम मला काय काय गावात न दिला हि जन्माव मी दादांच्या कानावरती घातली कुटुंबाच्या कानावरती घातली नारायणंनी सांगितलं आपल्याला जनते बरोबर जायचं आहे आणि आवर्जून मला या ठिकाणी सांगायचं आहे की अलीकडे घर पुढे भरपूर झालेत आणि घर मालकाला सांगते तुझं घर नाही <laughs> नारायणने सांगितलं साहेबांच्या अडचणीच्या काळात आपल्या कुटुंबाने ठामपणाने त्यांच्या माग उभं राहायचं आणि जनतेची जी भावना आहे सुरेग। ती आपण पूर्ण करायची मग मी अकरा तारखेला साहेबांकडे गेलो आणि साहेबांनी सांगितलं तयारीला लाग म्हणून आणि मी त्या दिवशी बसून अजून भिंगडी लावून पाहिल्याला सुरुवात केली साहेब सुरज बनसोड्यांनी तर यादीच वापरून दिली वाचून टाकली तर ती पण माहितीच्या अधिकारातली मोकळ्यातली नाही शासकीय तर किसान रेल्वे होती साहेब शेतकऱ्यांचा स्वस्तात माल दिल्लीला कलकत्तेला चेन्नईला जात होता बंद पडली डीपीडीसीची बैठक होती डीपीडीसीच्या बैठकीमध्ये रणजी दादांनी मी आणि नारायण आबांनी हा प्रश्न उपस्थित केला सदस्य या नात्याला कि किसान रेल बंद आहे दादांनी शेजारी बसलेल्या खासदारांकडे बोट दाखवली हे सांगतील हे उत्तर देतील त्या माणसांनी उत्तर दिलं ती स्कीम होती ती स्कीम बंद झाली अहो सरकार तुमचं केंद्रात खालीबी सरकार तुमचं खासदार तुम्ही त्याच पक्षाच खासदारांनी जनतेत मिसळायचं असते त्यांच्याकडून ऐकून घ्यायचं असते त्यांची जनभावना ऐकून घ्यायची असते आणि वर जाऊन आपल्या जा सरकारपाशी भांडायचं असते सरकार स्वतःचा असो नाहीतर विरोधातला असो आणि तिथं भांडून भांडून जनतेच्या पत्रात आणून टाकायचं दा असते त्यानं उत्तर काय देतोय तिथं स्कीम बंद झाली एवढी आपुलकी जनतेबद्दल आहे नॅशनल हायवे गेलाय सांगल्यातून नॅशनल हायवेची एवढी वाईट परिस्थिती आहे साहेब बऱ्याच ठिकाणी सर्व्हिस रोड नाही एवढे हाल होते जनतेचे दहा दहा किलोमीटर असा वारसा मारून मेन हायवेवर यायला लागते अशी वाईट परिस्थिती निर्माण झालेली मलाही कामं करायची इथन रेल्वे चालू झाली पाहिजे साहेब अशी विचित्र रेल्वे सुरू केली मागच्या पंधरा दिवसापूर्वी त्या लोकांनी सांगोलेतले अनेक कामगार मुंबईत कामाला आहेत हे आमच्या पेक्षा आपल्याला जास्त आहे साहेब त्या लोकांना बसने जायला बस लागत इथन बसला हजार हजार रुपये सीजन मध्ये भरायला लागतात रेल्वेची मागणी इथून चालू आहे अडचणी एकच आहे रेल्वेची इथली फक्त वॉटर स्टेशन बाई चार पाच कोटीचा खर्च आहे त्यांनी खासदार म्हणून रेल्वे मंत्र्याला बोलले असते ते काही एक लाख कोटी वारशाला खर्च केले त्यातलं जरा जरी झाडलं असतं तर ते दा वॉटर स्टेशन झालं असतं आणि इथून डायरेक्ट रेल्वे मुंबईला गेली असते परंतु साहेब आ उलटी रेल्वे साताऱ्यावरनं चालू होती मिरजला जाती सांगोलीला येते आणि मग मुंबईला जाते असा कुठला प्रवास बघितलाय का रेल्वेचा असला प्रस्ताव दिला यांनी आणि मंजूर करून आणून काम केले त्याचा फायदा सुद्धा होत नाही इथल्या जनतेला मी हे काम करेन की इथन थेट रेल्वे सांगोल्यातले इथले जे मुंबईत लोक राहतील सुरू झालेली असतात वर उतरायची वेळ येऊ नाही तर रेल रोक करायची वेळ येऊ आदरणीय मोठ्या दादांनी जे स्वप्न बघितले सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्याचा दुष्काळाचा प्रश्न सोडवायचा असेल तर कृष्णभीमाशिक झालं पाहिजे त्या माध्यमातूनच ट्रिंबू म्हैसाळ योजना असेल सूरज बोलले मागास योजनांबद्दल साहेब नेरा कालवा सोडला तर कुठल्याच कालव्याची नियोजन पद्धतीनं पाणी वाटलं जात नाही तिकडं उजनीज बघा ज्यांनी मतं टाकली त्यांच्या पुरताच कॅनल उघडायचा हो ज्यांनी विरोधात काम केलं त्यांचं कॅनल बंद करायचा सांगोला तालुक्यात फिरलो प्रत्येक गावात सांगितलं आम्ही विरोध केला म्हणून आमच्या गावाला पाणी दिलं नाही पाण्याचा हक्क कुणाचा आहे इथं बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचा हक्क आहे मी आणि बाबासाहेब आणि स्टेजवर बसलेली सगळी नेते मंडळी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे पाणी पहिला आणि तुम्हाला विचारू शेतकऱ्यांना तुमची बैठक घेऊ तहसील ऑफिसमध्ये मध्ये ऑफिसमध्ये प्रत्येक गावच्या सरपंच असेल ग्रामपंचायत सदस्य असेल सोसायटी असेल डेरीचा चेअरमन असेल प्रत्येक पदाधिकाऱ्याला विचारू ह्या वर्षी एवढा पाऊस पडलाय एवढं पाणी आपल्या तालुक्याला सांगवलेला उपलब्ध होत आहे त्यातून कधी कधी पाळल्या पाहिजेत आणि आम्ही जर पदाधिकारी म्हणून तिथं जात असल साहेबांच्या मागे लागून तिथं शासनाच्या वरती दबाव आणून फिक्स तयार करून देऊ आणि ज्या त्या तारखा ज्या त्या गावाला कळल्या जातील सोडलं जाईल अशी व्यवस्था निर्माण <laughs> लोकप्रतिनिधीच्या इच्छेप्रमाणे त्याच्या मनाप्रमाणे पाणी सोडलं जाणार नाही इथं बसलेल्या जनतेच्या इच्छेप्रमाणे पाणी सोडलं जाईल अलीकडे ही मंडळी उद्योग करायला लागलेली पुढे येतो मी त्या विषयावरती मिरज बरोबर का रेल्वेला सांगल्यात थांबा मिळाला पाहिजे एक सगळ्यात महत्वाचा विषय आदरणीय आबासाहेबांनी एवढं मोठं कार्य केले मला बऱ्याच वेळा अकलूजच्या कार्यक्रमात योग येत होता आबासाहेबांबरोबर उपस्थित राहायचा त्यांचं मार्गदर्शन घ्यायचा तर सगळ्यात जास्त चांगला चान्स मिळाला मला कुर्डवाडी रेल्वे स्टेशनवर हो आबासाहेबांचा मी मायश्रोस तालुक्याचा सभापती होतो आणि तेव्हा रेल्वेने जा करायचं मुंबईत कॅबिनेट असली की मंगळवारी आबासाहेब रेल्वे स्टेशनवर हो असायचे आणि पंधरा वीस मिनिटं मग आबासाहेब त्यांच्या जुन्या काळातले किस्से सांगायचे लोकांबरोबर कसं वाट वागलं पाहिजे कसं उठलं पाहिजे कसं बसलं पाहिजे जुन्या लोकांनी ह्या शिकवणी आम्हाला दिलेले आहेत ते कदापि आम्ही विसरणार नाही त्यांचा आदर्श आम्ही कधी विसरणार नाही त्यामुळं पुढच्या पिढीसाठी शासनाने या ठिकाणी आबासाहेबांचं जीवनपटावरच स्मारक उभं राहिलं पाहिजे त्यासाठी आम्ही सगळेजण पुढाकार घेऊ एवढं ठिकाणी पुढच्या पिढीला कळायला पाहिजे आबासाहेब काय होते ते नाहीतर अलीकड लोक बसलेत आम्हीच आणले म्हणून सांगायला या ठिकाणी अलीकड एक नारायण मुनी फिरतोय तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्यात आणि आमच्यात कसं भांडण लागेल माझ्यात आणि देशमुख कुटुंब यात कस भांडायला लागेल आणि सांगोला तालुक्याच्या जनतेत कसं भांडण लागेल हाच प्रयोग चालू आहे आणि ते भांडण लागलं की त्याला माहिती ती निवडून येते अरे का आम्ही पण हुशार आहे समजूतदार आहे आणि मागास जसं मी सांगितलं नेरा कालव्याच मग ते बारामतीला जाणारं पाणी असो फलटणला असो माळशिरसला असू पंढरपूरला असो सांगोल्याला येणार असो हे कायद्यात तरतूद केलेली आहे पाण्याची किती पर्जन्यमान पडतं ते त्या त्या तालुक्याच्या सिंचनाच्या हिस्श्याप्रमाणे दिलं जात आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो या भूल थापांना बळी पडू नका मी आणखी बाबासाहेब आम्ही योग्य नियोजनच करू आणि कोणाच्या वाट्याचं कोण घेणार नाही पाणी सांगोल्याच्या हक्काचं सांगोल्याला मिळेल माळशिरास तालुक्याचं हक्काचं माळशिरासला मिळेल एवढी गडबडून गेलेले आहे ते टीव्ही ला काय बी द्यायला लागले काल माझ्यावर काहीतरी बोलली वाटत साहेब इथल्या त्या लोकप्रतिनिधी जो आहे त्याच्या जिबेवरती सरस्वती आहे आणि एवढ सरस्वती देवाने दिलेली आहे त्याला काल जे बोलला त्या माझ्यावर बोललाय मोती पाटील कुटुंबावर बोललाय तुझ्या तोंडातून वाणी निघाली आम्ही फुलं समजून स्वीकार करतो अंगावर घेतो ती तुझी सगळी गुण आणि असंच बोलत राह म्हणून शुभेच्छा देतो भरपूर बोल कटाळ येऊस तोपर्यंत बोल जाता जाता फक्त एक गोष्ट सांगतो तुम्हाला सगळ्यांना पंढरपूरला म्हणजे मंदिराच्या रांगेत एक किलोमीटर दोन किलोमीटरची रांग असते आणि एक महिला लहान मुलाला घेऊन कड्यावर उभी असते हळूहळू दर्शन होत असते सगळ्यांचं तास दोन तास होता तिला दर्शनाला अजून थोडं थोडंच लाईन सरकत असते मुलं आणि त्या दरम्यान ती बारक एक घोटाळा करत चढीत शी करत ते मूल शी केले ती बाई शेजारी असलेल्या दुकानात शेजारी बसत ती गाण तिथंच ते मूल करत आता लोक बघतील म्हणून ती मुलगी काय करते आई काय करते जवळ असलेल्या दुर्डीतली फुलं काढते आणि त्या शिवरती टाकते ही लगेच ती पुढं सरकते की मागची महिला येते ती झाकली गेलेली असती शि की मागची बाई सुद्धा फुलं टाकते असे प्रत्येक येईल ते भक्त तिथं फुलं टाकते हळद टाकते कुंकू टाकते पुकळ टाकते संध्याकाळपर्यंत एवढा ढेक होतो कमड एवढा असा आपण मागच्या इलेक्शनला लोकसभेला आणि विधानसभेला फुल आणि बुकळले टाकले आता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही घाण हे जे लागलेला ढेग आहे ते आपल्याला साफ आहे सांगोल्यात मध्ये आहे आणि माझा लोकसभेत मध्ये करायचं जाता जाता सांगतो त्यांना हे देशमुख कुटुंब मोहिते पाटील कुटुंब आणि पवार कुटुंब फेविकॉलचा जोड आहे तुटेगा नाही बिंदासरावा साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुन्हा सोन्याचे दिवस या सोलापूर जिल्ह्यासाठी आणू एवढीच बही घेतो आणि दादांच्या आणि साहेबांच्या विचाराला कुठेही डाग लागणार नाही असं काम आम्ही पुढची पिढी करू एवढा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि आपल्या सर्वांची रजा देतो जय हिंद जय जेह महाराष्ट्र